खेड तालुक्यात विधानसभेच्या इच्छुक उमेदवारांच्या देवदर्शन आखाड पार्टी जोरात. राज्यात येत्या काही महिन्यात लवकरच विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले जाणार आहे. त्यामुळे राज्यातील बड्या नेत्यांच्या मतदारसंघातील विविध पक्षाचे अनेक इच्छुक उमेदवार जोरदार तयारीला लागले आहेत. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातील विविध पक्षाच्या इच्छुक उमेदवार तयारीला लागले असून आपल्या मतदारांना वेगवेगळ्या पद्धतीने खुश करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यातच सध्या आखाड महिना चालू असल्याने इच्छुक उमेदवारांकडून मोठ्या मोठ्या मांसाहाराची पार्टीचे आयोजन तालुक्यात केले जात आहे. पार्टीला आलेल्या कार्यकर्त्यांसाठी मोठा बेत आखला जात असून अनेक किलो मटन, चिकन फस्त केले जात आहे. तसेच काही पक्षाच्या इच्छुक उमेदवारांनी आपल्या तालुक्यातील मतदारांना खुश करण्यासाठी तीर्थयात्रेचे आयोजन केले केलेले पाहायला मिळत आहे. खेड तालुक्यातील गावांमधील अनेक महिला पुरुष देवदर्शनासाठी जात असून त्यांची देखील चहा नाश्ता भोजनाची व्यवस्था केली जात आहे. त्यामुळे येणारी खेड आळंदी विधानसभा निवडणुकीतील उमेदवारांकडून मतदारांना खुश करण्यासाठी लाखो रुपयांची वस्तूंची पार्टीवर उधळपट्टी होणार असल्याचे दिसून येत आहे. प्रतिनिधी Kunal Shinde, news today twenty four, Chakan, Pune.